त्यांचे सगळे म्हणजे सोनोग्राफीवर करून सगळे रिपोर्ट करून आम्हाला समजतं की यांची उदासीनता का बरं आहे. चांगल्या प्रकारे असणे, मनापासून असणे, बाय हार्ट असणे हे खूप महत्त्वाचं असतं. नमस्कार मित्रांनो, आज मी चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. दहा लाखांच्या वर रुग्णांचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. त्या अनुभवातून मी काय शिकलो तर एक गोष्ट नक्की शिकलो, कारण की बऱ्याच वेळा लैंगिक समस्यांचं जे मूळ कारण असतं ते आपल्या पार्टनरची उदासीनता, म्हणजे आपल्या पार्टनरचा इंटरेस्ट कमी असणे. आणि त्याच विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा एक छोटासा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करत आहे, एज्युकेटेड करण्याचा प्रयत्न करणार करत आहे. कारण जितके तुम्ही एज्युकेटेड होणार या क्षेत्रामध्ये तितके तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुमची तुम्हालाच मदत होणार आहे. तर तरुण मित्रांनो, माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना माझे व्हिडिओ शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच वेळा मी ऑब्झर्व केलं माझ्या क्लिनिकमधून की केव्हा केव्हा आपल्या पार्टनरची उदासीनता किंवा इंटरेस्ट कमी असणे हे एक मुख्य कारण असू शकतं आपल्या लैंगिक शिथिलतेसाठी किंवा आपल्या लैंगिक आरोग्यासाठी. लैंगिक आरोग्य चांगलं टिकाऊ मजबूत बनवण्यासाठी नक्कीच दोघांची इन्व्हॉल्वमेंट चांगल्या प्रकारे असणे, मनापासून असणे, बाय हार्ट असणे हे खूप महत्त्वाचं असतं. कारण की स्त्रियांना लैंगिक सुख जे पाहिजे असतं ते इमोशनल आणि मेंटल लेवलवर पाहिजे असतं, पुरुषांना आपल्या फिजिकल लेवलवर पाहिजे असतं, असं एका स्टडीद्वारा सिद्ध झालेलं आहे. जर काही लोक पार्टनरची उदासीनता असते त्याचं जे मेन कारण असतं ते फ्रिजिडिटी पण असू शकतं की त्यांचा इंटरेस्ट कमी असतो. कारण इंटरेस्ट कमी होण्यासाठी भरपूर कारणं आहेत. काही शारीरिक कारणं असतात, काही मानसिक कारणं असतात. जर आमच्याकडे आलात ॲज अ कपल तर आम्ही पूर्ण हिस्ट्री घेऊन त्यांची हार्मोनल तपासणी करून त्यांचे सगळे म्हणजे सोनोग्राफीवर करून सगळे रिपोर्ट करून आम्हाला समजतं की यांची उदासीनता का बरं आहे. जर तुमचाही पार्टनर जर उदासीन असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या क्लिनिकला घेऊन येऊ शकता, कारण की त्याच्यामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स हे सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं. दुसरं कारण असतं की जर आपल्या दोघांमध्ये जर बॉन्डिंग प्रॉपर नसेल तर ते त्याच्यामुळे पण उदासीनता येऊ शकते. कारण की प्रत्येक स्त्री आपल्या पुरुषामध्ये काय बघतं हे पण तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही चांगलं स्वच्छ राहा, चांगली नीट नाटकं राहा, चांगलं टॉक करा, चांगले इरोटिक टॉक करा, चांगलं कॉन्फिडन्सने त्यांच्याशी संवाद साधा, तर नक्कीच तुम्हाला या गोष्टींची आपलं वैवाहिक जीवन चांगलं मजबूत आणि टिकाऊ करण्यासाठी नक्कीच छोट्या छोट्या या गोष्टी मदत करू शकतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या पार्टनरची उदासीनता आहे, त्यांचा इंटरेस्ट कमी आहे, तर नक्कीच लवकरात लवकर तुमच्या शहरातील कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांचा किंवा गायनेकॉलॉजिस्टचं प्रॉपर एक्झामिनेशन करून सल्ला घ्यावा आणि जे काही ते औषधोपचार देतील तो नक्कीच पूर्ण करावा.
जेणेकरून त्यांची उदासीनता हे त्यांच्या म्हणजे चांगला इंटरेस्ट घेण्यामध्ये बदलू शकते, हे नक्की इथं लक्षात ठेवा. कारण हा जो इंटिमेट गेम आहे हा दोघांनी एन्जॉय करायचा असतो, दोघांना ऑर्गॅझम मिळ मिळवायचं असतं. आणि जोपर्यंत समजा तुम्ही आता दोघं मिळून पत्ते खेळत आहात, तर पत्ते खेळता खेळता पण जर तुमच्या पार्टनरचं म्हणजे इंटरेस्ट नसेल तर तुम्हाला त्या पत्ते खेळण्यामध्ये पण एन्जॉय भेटणार नाही. त्याचप्रमाणे सेक्च्युअल लाईफमध्ये त्यांचा इंटरेस्ट किती आहे याच्यावर पण तुमचं सेक्च्युअल लाईफ नक्कीच अवलंबून असतं. आणि त्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवला. अजून तुमच्या मनामध्ये काही शंका कुशंका काही असतील नक्कीच तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, त्याचं मी उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल किंवा त्या विषयावर नक्कीच व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून नक्कीच मी तुमच्यासमोर येईल. धन्यवाद मित्रांनो.